नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज वर्ग 12वी कला या शाखेतील विषय अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणातील भारतातील नाणे बाजाराची काय भूमिका आहे याबाबत सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायची आहे. तर भारतातील नाणे बाजाराची भूमिका यापूर्वी आपण व्यापारी बँकेचे काय कार्य आहे याबद्दल सविस्तर अशी माहिती पाहिली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील नाणे बाजाराची काय भूमिका आहे हे पुढील मुद्द्यावरून आपल्याला सविस्तरपणे अभ्यासता येते. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भारतातील नाणे बाजाराची भूमिका हे कोणत्या मुद्द्यावर अवलंबून आहे तर त्या मुद्द्याचं सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पहिला आहे कर्जदाराची अल्प मुदतीची गरज. आता नाणे बाजारामध्ये कर्जदारांना कधीकधी अल्प मुदतीच्या वित्तीय गरजा वास्तविक पूर्ण करण्यासाठी योग्य संधी उपलब्ध होते. म्हणजेच जे काही कर्जदार आहे यांना अल्प मुदतीमध्ये सुद्धा कर्जाची आवश्यकता असते, त्यामुळे वास्तविक दरामध्ये त्यांना कर्ज उपलब्ध मिळून योग्य ती संधी त्यांना उपलब्ध होत असते असंही म्हणायला हरकत नाही. तर या बाबीतून नाणे बाजाराची जे काही भूमिका आहे ते लक्षात येते. त्यानंतर दुसरं आहे तरलता व्यवस्थापन. नाणे बाजार हा एक गतिमान बाजार आहे. नाणे बाजारामध्ये एक गतिमानता असते, त्यामुळे मौद्रिक धोरण जे काही मौद्रिक धोरण आहे हे अर्थव्यवस्थेतील तरलता आणि पैशाचे अधिक चांगले व्यवस्थापन करण्यास मदत करते. जे काही देशातील नाणे बाजार आहे या नाणे बाजाराच्या धोरणातून आपल्याला पैशाचे चांगले व्यवस्थापन करण्यास मदत होते. परिणामी याचा फायदा देशाच्या आर्थिक स्थैर्य आणि आर्थिक विकासाला फार मोठी मदत या नाणे बाजाराच्या व्यापारातून होत असते आणि तरल असं व्यवस्थापन या नाणे बाजाराच्या बाबीतून लागू शकते. यानंतर गुंतवणूक पत्रक व्यवस्थापन. नाणे बाजार गुंतवणुकीत बरेचदा जोखीम आणि परताव्याला प्राधान्य असते. आर्थिक साधनाशी निगडीत असतात. या गुंतवणुकीत निरनिराळ्या मालमत्तेचे तारण ठेवण्यास सक्षम होतात. यामधून जोखीम कमी होऊन जास्तीत जास्त परतावा मिळण्यास मदत होते. जे काही तुम्ही गुंतवणूक केलेली आहे यातील जोखीम पत्करून जास्तीत जास्त परतावा मिळावा यासाठी महत्त्वपूर्ण अशी मदत या गुंतवणुकीच्या द्वारे होताना आपल्याला दिसून येते. कमी जोखमीमध्ये जास्तीत जास्त कसा परतावा ग्राहकाला मिळेल आणि नाणे बाजारात जे काही आपण जोखीम पत्करलेली आहे या आर्थिक बाबीशी या गुंतवणुकीमध्ये निरनिराळ्या जे काही मालमत्ता असेल ते तारण ठेवण्यास आपण सक्षम होतो आणि या सक्षमतेमधून जास्तीत जास्त आपल्याला परतावा मिळू शकते. असं सुद्धा या नाणे बाजाराची भूमिका या ठिकाणी स्पष्ट होताना दिसून येते. यानंतर समतोल यंत्रणा, नाणे बाजार साधनाचे तर्कसंगत वाटप आणि गुंतवणुकी प्रवाहातील बचतीची जे गतिशीलता आहे, गतिशीलतेसोबत जे अल्पमुदतीच्या निधीची मागणी किंवा पुरवठ्यांच्या समतोल स्थापन करण्यात जे काही मदत होते, या सहाय्यानं नाणे बाजाराचा जे काही वाटप आहे योग्य दिशेने आणि गतिशीलतेने आणि अल्पमुदतीत त्याची मागणी पुरवठा यामध्ये जो काही समतोल स्थापन करता येते समतोल यंत्रणेच्याद्वारे, हे यामध्ये स्पष्ट होताना दिसून येते. त्यानंतर सरकारच्या वित्तीय गरजा, नाणे बाजार शासनाला कोषागार म्हणजे जे काही शासनाचा कोषागार असते, जे ट्रेझरी ऑफिस असते, या देयकाच्या आधारे अल्पमुदतीच्या वित्तीय गरजा पूर्ण करण्यासाठी कोषागार ऑफिस उपलब्ध असते. कोषागारला शासनाचा निधी वेळोवेळी प्राप्त होत असते आणि या निधीतून ज्या काही पैशातील गरजा असन त्या पूर्ण करण्याचं काम कोषागारातून केलं जाते आणि कोषागारातूनच सरकारच्या वित्तीय गरजा पूर्ण करताना आपल्याला दिसून येते. तर अशा प्रकारे पाचवी भूमिका या ठिकाणी वित्तीय व्यवहाराची आहे. त्यानंतर मौद्रिक विषयक धोरणाची अंमलबजावणी, जे काही पैशाचे धोरण आहे प्रमाणे व्यवस्थापन करणे, जेणेकरून अर्थव्यवस्थेमध्ये कधीकधी निरनिराळ्या क्षेत्रामध्ये ज्या काही गरजा आहे त्या पूर्ण करण्यासाठी आर्थिक विकासाला गती मिळावी आणि हे धोरण मध्यवर्ती बँकेला लागू होते, रिझर्व्ह बँकेला लागू होते आणि अर्थव्यवस्थेतील पूर्ण विकास हे नाणे बाजार धोरणाची यशस्वी अंमलबजावणी करण्याची हमी देते आणि नाणे बाजारामुळे मध्यवर्ती बँकेला योग्य तो व्याजदराचे काही जे धोरण आहे हे विकसित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला मार्गदर्शनसुद्धा या मौद्रिक विषयक धोरणातून अंमलबजावणी करताना आपल्याला दिसून येते असंही म्हणायला हरकत नाही. तर अशा प्रकारे सहावी भूमिका आपण या ठिकाणी पाहिली.
यानंतर रोख रकमेच्या काटकसरीने वापर. नाणे बाजारात पैशाची नसून पैशाचा जवळचा पर्याय विविध वित्तीय साधनाचा असतो. त्यामुळे रोख रकमेचा आपण काटकसरीने वापर केला पाहिजे आणि तो वापर फार महत्त्वाचा असतो. वाणिज्य उद्योग आणि व्यापार वृद्धी. नाणे बाजारामध्ये अल्प मुदतीच्या निधीची तातडीची गरज असल्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाऱ्यांना हुंडी वटवण्याची सुविधा उपलब्ध असते. याशिवाय बाजारात कृषी आणि लघु उद्योगासाठी खेळते भांडवल उपलब्ध असते. अशा प्रकारे नाणे बाजाराच्या भूमिकेमध्ये, भारतीय नाणे बाजाराच्या भूमिकेमध्ये 8 भूमिका फार महत्त्वाच्या आहे असं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येते. यावर जो गृहपाठ विचारला गेलेला आहे तो म्हणजे भारतातील नाणे बाजाराची भूमिका स्पष्ट करा असा गृहपाठ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो गृहपाठ आहे त्याकरिता तुम्ही आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका, म्हणजे बाजारातील नाणे बाजाराची भूमिका स्पष्ट करा हा गृहपाठ सोडवण्यास तुम्हाला कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद.